ओम महालक्ष्मी देवे नमः. नमस्कार मंडळी, मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मंडळी, मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे. मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. हा महिना माता लक्ष्मींना समर्पित आहे. मग या महिन्यामध्ये अनेक महिला न चुकता मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करत असतात. मग मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करायचं आहे ते अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीनं कसं करायचं, चला तर जाणून घेऊ. मार्गशीर्ष गुरुवार हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. या गुरुवारी जर आपण माता लक्ष्मीचं अगदी मनोभावे जर व्रत केलं तर अशी मान्यता आहे की आपल्या घरामध्ये कशाची कमतरता राहत नाही, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी अखंड नांदत असते. मग मंडळी, जे मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार आहे त्याचं पूजन कसं करावं अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने बघूया. चला तर, पण त्याआधी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ मित्र मैत्रिणी नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. मंडळी, मार्गशीर्ष महिना हा व्रत वैकल्यासाठी खास असतो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचं व्रत हे सुख आणि समृद्धीकारक असतं. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती या व्रताने हा जो महिना आहे हा अतिशय पवित्र महिना मानला जात असतो. मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मी मातेची पूजा करण्याचं आपल्याकडे विशेष महत्त्व आहे. या दिवशी बऱ्याच स्त्रिया उपवास ठेवत असतात आणि न चुकता लक्ष्मी मातेचे पूजन करत असतात. या दिवशी न चुकता अगदी अनेक महिला फलाहार घेऊनच जे उपवास आहे ते करत असतात. मग आता आपल्याला जे पूजन आहे ते कसं करायचं, तर सकाळी मार्गशीर्ष गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे. मार्गशीर्ष गुरुवारी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपलं अंगण स्वच्छ करायचं आहे. अंगणामध्ये थोडासा पाणी टाकून आपल्याला छोटीशी सुंदरशी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर आपलं जे घर आहे ते स्वच्छ करायचं आहे. घर स्वच्छ झाल्यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे. या दिवशी चुकूनही केस धुवायचे नाही. जी फरची आहे, लादी आहे ती चुकूनही आपल्याला या दिवशी पुसायची नाही. यासोबत आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्नान झाल्यानंतर आपली जी देवपूजा आहे ती करायची आहे. यानंतर आपल्या सूर्याला अर्घ द्यायचा आहे. यासोबत आपल्याकडे तुळस असणार आहे, तुळशीची सुद्धा पूजा करायची आहे. तुळशीजवळ आपल्याला न चुकता तुपाचा दिवा लावायचा आहे. आता जे महालक्ष्मीचं व्रत आहे ते कधी करावं? अनेकांच्या घरामध्ये महालक्ष्मीचं जे व्रत आहे ते सायंकाळी पूजा होतात, पण मंडळी आपण जर सकाळपासून संध्याकाळपर्यंत हे पूजन आपल्या घरात करून ठेवलं तर आपल्या घरामध्ये अतिशय प्रसन्न वाटतं, आनंदी वातावरण राहतं आणि यासोबत आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी जास्त वेळ राहते. आता आपण संध्याकाळी जर 6:30 नंतर पूजन केलं तर त्यानंतर अगदी आपण सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी शुक्रवारी कामानिमित्त बाहेर जायचं असेल किंवा वर्किंग वुमन असाल तर आपण जे पूजन आहे ते लवकरात लवकर उचलून घेतो. मग त्यामुळे अगदी तुम्ही गुरुवारी सकाळी 5 वाजेपासून ते रात्री 12 पर्यंत तुम्ही हे पूजन करू शकतात, पण शक्यतो सकाळी लवकर उठून स्नान करून हे पूजन करून घ्यायचं आहे. आता पूजन कसं करावं? ज्या ठिकाणी आपल्याला पूजन मांडायचं आहे तिथली जागा स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर तिथे छोटीशी सुंदरशी रांगोळी काढा, त्यावर हळदी कुंकू अर्पण करा. त्यानंतर एक चौरंग घ्या, चौरंग नसेल तर पाट घ्या.
तुमच्याकडे काही फुलांच्या माळा असेल तर सुशोभित करा, कारण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण जी तुमच्याकडून जसं शक्य होईल तसं करा. त्यानंतर मी पाट घेतला आहे, चौरंग घेतला आहे. चौरंगावर लाल रंगाचा कपडा आपल्याला अंथरायचा आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला जे पूजन आहे आता ते कसं करायचं, तर पूजन करण्यापूर्वी आपण जे कलश आहे त्या कलशची स्थापना करून घेतली आहे. कलशामध्ये आपण कोणतंही पूजन करण्यापूर्वी सर्वप्रथम आपण थोडेसे अक्षता टाकले आहे. त्यानंतर त्यावर दिवा लावला आहे. दिवेला सुद्धा आपण हळदी कुंकू अर्पण केला आहे, फूल अर्पण केलं आहे. त्यानंतर अगरबत्ती लावली आहे. आता कलशाची स्थापना करून घेऊया. तर सर्वप्रथम मी इथं स्वच्छ धुतलेला कलश घेतला आहे, त्यात स्वच्छ पाणी भरलं आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं, सुपारी, एक फूल टाकलं आहे. त्यानंतर आंब्याचे जे 5 पानं आहे किंवा नागवेलीचे पानं आहे किंवा तुम्ही अनेक जे 7 प्रकारचे पत्री असतात ती सुद्धा टाकू शकतात. मग मी इथं नागवेलीचे पानं टाकले आहे, त्यावर कलश ठेवला आहे आणि त्यावर नारळ ठेवून माझ्याकडे असा मुखवटा आहे तो ठेवला आहे. तुमच्याकडे असेल तर ठेवा, नसेल तरीही चालेल. त्यानंतर आता आपण कलशाची स्थापना केली. आता आपल्याला सर्वप्रथम आपण कोणतंही पूजन करताना गणपतीला मान देतो. मग सर्वप्रथम आपल्याला तामणामध्ये गणपती ठेवायचा आहे. ओम गण गणपते नमः 11 वेळेस शुद्ध जल अर्पण करायचं आहे. परत आपल्याला पंचामृत अर्पण करायचं आहे. परत ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आपण काही न म्हणता जे अभिषेक आहे तो चुकूनही करायचा नाही, यांना आपलं मन भरकटतं आणि आपण जे पूजा करतो ती आपली सफल होत नसते. त्यानंतर परत गणपतींना मी शुद्ध जल अर्पण केलं आहे, तामणातून काढलं आहे, खाली थोडंसं तांदूळ टाकले आहे. त्यानंतर त्यावर त्या गणपतींना ठेवलं आहे. त्यांना गंध, फूल, अक्षदा, वस्त्रमाळ किंवा माळ अर्पण केली आहे, फूल अर्पण केलं आहे, धूपदीप दाखवला आहे. त्यानंतर आता लक्ष्मी, आता तुमच्याकडं कॉईन असेल कॉईन घ्या. त्यानंतर महालक्ष्मीची मूर्ती असेल चालेल, किंवा तुमच्याकडं काहीच नसेल तर फोटोसुद्धा चालेल, किंवा काहीच नसेल तर अगदी तुम्ही 5 रुपयाचं नाणं ते सुद्धा घेऊन त्याला अभिषेक करू शकता. माझ्याकडे लक्ष्मीची मूर्ती आहे, मी लक्ष्मीची मूर्ती घेतली आहे, शुद्ध जलाने अभिषेक केला आहे. अभिषेक करताना ओम महालक्ष्मी देवे नमः म्हटलं आहे. तुमच्या घरात जर पैशाच्या खूप अडचणी असतील, घरात कटकट असेल, माता लक्ष्मी तुमच्या घरात थांबत नसेल तर मंडळी तुम्हाला या गुरुवारी न चुकता माता लक्ष्मीचा अभिषेक करताना तुम्हाला श्रीसूक्त लावायचा आहे आणि श्रीसूक्त लावल्यानंतर तुम्हाला देवीचा अभिषेक करायचा आहे. याने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. त्यानंतर मी श्रीसूक्त म्हटलं आहे किंवा ओम महालक्ष्मी देवे नमः म्हटलं आहे. नंतर परत पंचामृत अर्पण केलं आहे आणि परत शुद्ध जल अर्पण केलं आहे. परत तामणातून लक्ष्मी देवीला काढून घेतलं आहे. त्यानंतर खाली थोडेसे तांदूळ टाकले आहे. त्यानंतर जी लक्ष्मी आहे त्यावर त्यांना ठेवलं आहे. त्यांना गंध, अक्षदा, फूल, कुंकू, हळद अर्पण केलं आहे, फूल अर्पण केलं आहे, वस्त्रमाळा किंवा माळ आहे ती अर्पण केली आहे आणि अगदी मनोभावे नमस्कार केला आहे. त्यानंतर तुमच्याकडे लक्ष्मीकारक ज्याही वस्तू असतील म्हणजे श्रीयंत्र किंवा लक्ष्मीकारक कवडी, किंवा त्यासोबत लक्ष्मीचा कॉईन किंवा लक्ष्मीची पावलं, जेही वस्तू असतील ते या दिवशी तुम्हाला पूजेमध्ये आवर्जून ठेवायचं आहे. अगदी तुम्ही पैसे, सोनं, चांदी सुद्धा ठेवू शकतात, कारण हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यानंतर तुमच्याकडे 5 प्रकारची फळं असतील ते ठेवा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे लक्ष्मीचं पोथी आहे ती पोथी तुम्हाला ठेवायची आहे. पोथीला हळदी कुंकू लावायचं आहे, फुल अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुपाचा जो दिवा आहे तो दाखवायचा आहे, गणपतींना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. यानंतर माता लक्ष्मीला सुद्धा विधिवत नमस्कार करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने जे पूजन आहे ते करायचं आहे. आता नैवेद्य आरती कधी करायची, नैवेद्य आरतीला काय करायचं, तर तुम्हाला संध्याकाळी 7च्या नंतर नैवेद्य आरती करायची आहे. आता नैवेद्याला तुम्ही अगदी गोडाधोडाचं करू शकतात, पुरण किंवा खीरपुरी सुद्धा करू शकतात. यासोबत वरण भात भाजी पोळी अगदी तुम्ही जे तयार केलं ते सुद्धा माता लक्ष्मीला तुम्ही दाखवलं ते सुद्धा चालणार आहे. पण या दिवशी कांदा लसूण वर्ज्य आहे. या दिवशी चुकूनही कांदा लसणाचा जो नैवेद्य आहे तो माता लक्ष्मीला चुकून दाखवू नका. आपण विचार करतो की आम्ही अनेक उपाय करतो, अनेक पूजा अर्चा करतो, नैवेद्य करतो, पण तरी असं का? तर आपण एवढा कळकळीचा दिवसभराचा उपवास करायचा आणि तामसी अन्न खाऊन उपवास सोडायचा आणि तामसी अन्न आपण स्वतः सुद्धा खायचं आणि माता लक्ष्मीला सुद्धा द्यायचं. ही चूक करू नका. कांदा लसूण वर्ज्य आहे. कांदा लसूण नैवेद्याच्या स्वयंपाकामध्ये चुकून वापर करू नका आणि तुम्ही सुद्धा उपवास सोडताना या ज्या कांद्याच्या वस्तू आहेत त्या खाऊ नका. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला गणपतीची आरती करायची आहे, त्यानंतर महालक्ष्मीची आरती करायची आहे. या महालक्ष्मीची आरती करताना नैवेद्याच्या काळात किंवा पूजन करण्याच्या काळात एखादी स्त्री तुमच्याकडे आली तर ती तुमची पूजा थांबून तुम्हाला तिचा आदर सत्कार करायचा आहे, तिची ओटी भरायची आहे, तिला नमस्कार करायचा आहे, काही शक्य वस्तू झाल्यास त्या द्यायच्या आहे. सांगता येत नाही त्या कालावधीमध्ये आपल्या घरात माता लक्ष्मी सुद्धा येऊन जाऊ शकते. या साध्या आणि सोप्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. या दिवशी कुणाशी घरात मोठ्याने भांडायचं नाही, वादविवाद करायचे नाही, कटकट करायची नाही, कुणालाही अपशब्द बोलायचा नाही, कोणत्याही परस्त्रीचा अपमान करायचा नाही, नाहीतर दिवसभर उपवास करायचा आणि कुणाला तरी अपशब्द बोलायचे, या उपवासाचा आपल्याला काहीही फायदा होत नाही. या दिवशी जास्तीत जास्त सत्कर्म करा. यानंतर तुमची पूजा झाल्यानंतर, अगदी सकाळी पूजा झाल्यानंतर संध्याकाळी तुम्हाला जेव्हाही वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला कहाणी वाचायची आहे, कारण या कहाणी वाचल्याशिवाय आपलं जे व्रत आहे ते पूर्ण होत नसतं. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कहाणी वाचताना मोठ्याने वाचा, हालू डुलू नका, मध्ये कुणाशी बोलू नका, अगदी शांत चित्तेने जी कहाणी आहे ते तुम्हाला त्याचं वाचन करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला अगदी मनोभावे न चुकता जे महालक्ष्मीचं व्रत आहे ते अगदी मनोभावे करायचं आहे. याने आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते आणि अनेक महिला हे व्रत वैभव प्राप्तीसाठी करत असतात. अशाच प्रकारे आपण जर पूजन केलं आपल्या सर्वांवर माता लक्ष्मीची अखंड कृपा राहील. तुमच्यावर सुद्धा माता लक्ष्मीची अखंड कृपा राहावी हीच मी महालक्ष्मी चरणी प्रार्थना करते. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.